नमस्कार मित्रांनो, पाहू शकता पाठीमागं जो आहे नंदी आहे आणि आपल्याला यावर्षी जी पावसाचं प्रमाण आहे तो आता आपल्याला सांगत आहे. नंदी मामा, पाऊस पडणार का? तुमचं ऐकतंय,
पाऊस पडणार का? हो. टाक टाक
पाऊस पडणार का? सगळ्याचं चांगलं होणार का?
टाक.
शेतकरी राजा सुखी राहणार का?
हम्म.
नंदीबैल वा वा वा. यावर्षी खूप प्रमाणात पाऊस होणार आहे. नंदी राजाने आपल्याला शेतकऱ्यांसाठी खुशखबर दिली आणि अतिशय छान असा नंदी जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय.
होणार नाही यांचे काम होणार नाही असं वाटत त्यांना, पण तुला दिल्यावर काम होणार नाही यांचे.
का?
होणार
वा वा वा, माझं काम होणार.
होणार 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 यांचं काम होणार.
मग नंदी पाऊस पडतो का?
हे नंदी, पाऊस पडतो का? हो.
पडतो.
थांबा थांबा. हो, टाक टाक. पाऊस पडतो का? हा, पडतो ना पाऊस?
हो.
हा,
यावर्षी जास्त पाऊस होणार आहे नंदी?
होणार म्हणतो, होणार.
होणार. वाजवत नाही.
आणि आता दादाच्या मत
म्हणतात त्याला.